लिए सोचता है, वो एकनाथ शिंदे को जो हमारे लिए काम करता है, वो अजीत दादा पवार को जो हमारे लाडली बहनों के लिए काम करता है, वो देवेंद्र फडणवीस को फिर से महायुति की सरकार महाराष्ट्र में लाना है। और इसलिए आपको आने वाले बीस तारीख को कमल पर बटन दबा के प्रचंड बहुमत से चुन के लाना है। हमारे बेटे, हमारी बेटियों को स्कूल कॉलेज जाने को तकलीफ हो रही है, बस बंद हुए हैं, आमगांव का पुलिया खराब हुआ है, वो आमगांव का भी पुलिया बनाना है, गांव का भी रास्ता बनाना है, बस भी चालू करना है और सबका काम करना है। और इसलिए नरेंद्र मोदी जी ने कहा, सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास के साथ हमको पूरे ताकत के साथ बीस तारीख को कमल पर बटन दबाना है और महायुति की सरकार संजय पुराम के रूप में लाना है और आप ये लाओगे, यही आशा अपेक्षाओं के साथ अपने वाणी को विराम देता हूँ। भारत माता की, भारत माता की। बोलो प्रभु श्री रामचंद्र की, पवन सुत हनुमान की। बहुत बहुत धन्यवाद।
धन्यवाद भाऊ. हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो. अनाउन्समेंट गाडी भैया.
आमगाव हो गया?
Okay, role.
हा, एक मराठी ना.
कोणती भाषा?
आमगाव देवरीमधनं आपल्याला तिकीट मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. आपलं काय ब्लू प्रिंट आहे इथनं निवडणूक जिंकल्यानंतर?
दोन हजार चोवीसच्या निवडणूक जिंकल्यानंतर महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार आल्यानंतर जे अडीच वर्षाच्या पूर्वी महायुतीच्या सरकारनं आदरणीय एकनाथजी शिंदे, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांचा वीज बिल मोठ्या प्रमाणात यायचा, ते वीज बिल पाच वर्षासाठी शेतकऱ्यांचा तीन हॉर्स पॉवर, पाच हॉर्स पॉवर, सात हॉर्स पॉवर पर्यंतचा वीज बिल शेतकऱ्यांचं माफ केलेलं आहे. महायुतीमध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यावर टाकलेला आहे. येणाऱ्या काळात महायुतीचे सरकार आल्यानंतर आपण लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आपण त्यांच्या खात्यात देणार आहोत.
विपक्षाकडनं लाडक्या बहिणीला घेऊन जे नेरेटिव्ह फैलवल्या जात आहे, तर त्याच्यामुळे काही चुनावामध्ये असर होणार आहे का?
त्याचा असर अजिबात पडणार नाही आहे, कारण काँग्रेस महाविकास आघाडी किती खोटं बोलते हे आमच्या लाडक्या बहिणींना समजलेलं आहे. त्यांनी सहा महिन्या पहिले आमच्या लाडक्या बहिणींना सांगितलं होतं की आम्ही तुमच्या खात्यावर खटाखट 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 पैसे पाठवू, पण त्यांनी असं काही केलं नाही. नंतर त्यांनी संविधान बदलणार आहे म्हणून सांगितलं, नंतर त्यांनी आरक्षण बदलणार आहे म्हणून सांगितलं. त्याच्यामुळे या त्यांच्या काँग्रेसच्या नेरेटिव्हला कोणताच फरक पडणार नाही आहे, कारण उलट लाडकी बहिणीला पैसे मिळू नये म्हणून काँग्रेसवालेच कोर्टात गेले होते. त्याच्यामुळे त्यांच्यावर कुठल्याच प्रकारचा भरोसा राहिलेला नाही आहे. ते किती अपप्रचार करतील तरी काहीही फरक पडणार नाही.
इथल्या नऊ युवकांना आपण रोजगार देण्याकरिता काय ब्लूप्रिंट आखणार आहात?
आमच्याकडे आमगाव देवरी विधानसभा हे भाताचा, तसं गोंदिया जिल्हा भाताचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आमगाव, देवरी आणि सालेकसा हे माझ्या मतदारसंघात तीन तालुके मोडतात. त्यापैकी आमगावमध्ये मोठ्या प्रमाणात राईस मिल्सचे काम चालू असतात, त्याच्यामुळे तिथल्या लोकांना थोडा रोजगार मिळू शक मिळतो आहे. परंतु सालेकसा आदिवासी अतिदुर्गम नक्षल भाग आहे, देवरी अतिदुर्गम नक्षल भाग आहे. तेथील युवकांना येणाऱ्या काळामध्ये रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध करून देतील याचा माझ्या सातत्याने प्रयत्न सुरू आहे. देवरीच्या एम I D सीमध्ये आपण कारखान्यांना आमंत्रित करतो आहे. आता जवळपास सहा कारखाने आलेले आहेत. पुन्हा आपण सहा ते सात कारखाना आपण बोलवत आहोत, त्याच्यात बेरोजगारांना आपण संधी देणार आहोत. सालेकसा तालुक्यामध्ये हाजरा फाल एक पर्यटन स्थळ आहे, त्याचा आपण डेव्हलप करणार आहोत. कचारगड या ठिकाणी आदिवासींच्या गोंडियन देवस्थान आहे, त्याचा सुद्धा विकास करणार आहोत. त्याच्यामुळे देवरीप्रमाणे आपण पर्यटनच्या पर्यटन पर्यटनच्या जर विचार केला तर आपण सालेकसा तालुक्यामध्ये रोजगारच्या संधी उपलब्ध करून देऊ शकतो.
झेडपी शाळा आता मोठ्या प्रमाणामध्ये बंद होत आहेत, तर आपलं सरकार पुन्हा आल्यानंतर आपण प्राथमिक शाळांमध्ये, झेडपी शाळांमध्ये इंग्लिश मीडियम आणणार असं काही आहे का?
एकही विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला शिक्षणापासून आम्ही लोक वंचित ठेवणार नाही आहोत. त्याच्यामुळे शाळा बंद होण्याचा विषय नाही आहे. येणाऱ्या काळात सरकार ठरवेल की कशा पद्धतीचं शिक्षण आमच्या विद्यार्थ्यांना देण्यात येईल.
सर, आता येणारा तुम्ही जर निव- जिंकून आल्यानंतर तुम्ही काय विकास कामं करणार आहे? कारण की विकास कामं खूप अधिक अधिकृत दिसून पडत आहे त्यामध्ये.
दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यान आपण या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, आमदार होतो. अनेक विकासात्मक कामं आपण या मतदारसंघात केलं. अनेक गावांना आपण रोड रस्त्याने जोडलं, मोठमोठे आपण दवाखाने बांधले, आरोग्याच्या सोयी निर्माण केल्या.
ग्रामीण भागामध्ये ज्या महिला बचत गटाच्या महिला होत्या त्यांना बसण्यासाठी जागा नव्हती, आपण त्यांना सभागृह दिले. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व जे मागील काळात होऊ शकले नाही ते आपण ह्या काळात करणार आहोत. जसं उदाहरणार्थ शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवणे आहे. शेतकरी वरच्या भरोशावर अवलंबून राहतो, म्हणून आपण सालेकसा तालुक्यात कुवा ढास या ठिकाणी मोठा मध्यम प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे. असे छोटे मोठे जे तलाव आहेत त्यांच्यासुद्धा दुरुस्तीकरण करून, नूतनीकरण करून जास्तीत जास्त पाणी कसं साठवता येईल आणि शेतकऱ्यांना त्याचा कसा लाभ देता येईल हे सुद्धा आपण या ठिकाणी पुढे करणार आहोत.
वीस तारखेचं आवाहन करेन.
मी समस्त जनतेला, आमगाव देवरी सालेकसातील संपूर्ण माझ्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, माझ्या शेतकरी बांधवांना मी हात जोडून नम्र विनंती करतो, ज्यांनी आपल्यासाठी केलेलं आहे, ज्यांनी आपल्याला घरकुल दिलेलं आहे, ज्यांनी शेतकऱ्यांना सन्मान निधी दिलेली आहे, ज्यांनी आपल्या लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींसाठी योजना तयार केलेल्या आहे, अशाच महायुतीच्या सरकारला पुन्हा या महाराष्ट्रात आणावा, अशा प्रकारे मी समस्त जनतेला विनंती करतो आहे. सर्वांनी वीस तारखेला कमळावर प्रचंड बता-, प्रच-, बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावा, अशा प्रकारची मी सगळ्यांना विनंती करतो.
संजय भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय.